नमस्कार. गेल्या काही दिवसांपासनं आपण कवितांसोबतच आपल्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टींवर सुद्धा गप्पा मारतोय आणि त्यातलाच हा पुढचा भाग म्हणजे आज आपण बोलतोय आपल्या आयुष्यातल्या कधीविषयी. आपल्या आयुष्यात वेळेला किती महत्त्व आहे हे वेगळं सांगायला नकोच. कधी आणि वेळ यांचा काय संबंध आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. जेव्हा मुलं लहान असतात ना, तेव्हा त्यांच्यावर संस्कार करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे त्यांना गोष्टी सांगणं आणि त्यामुळेच की काय आपण लहानपणी अशा अनेक गोष्टी ऐकलेल्या असतात. पण होतं काय की काळाच्या ओघात आपण त्या गोष्टी विसरून जातो. तर आपल्या आयुष्यातलं कधीचं महत्त्व आठवायला लावणारी लहानपणीची जवळपास सगळ्यांनीच ऐकलेली एक छोटीशी गोष्ट आज आपण रिवाईज करूयात. एक मुलगा असतो छोटासा, तो शाळेत जातो आणि छोट्या छोट्या चोऱ्या करायला लागतो. मग शिक्षक त्याच्या आईला बोलवतात, आईला सांगतात. आई ऐकते आणि दुर्लक्ष करते, लहान आहे, मोठा झाला की असं काही करणार नाही, सुधारेल वगैरे म्हणून. पण जसा जसा तो मुलगा मोठा होत जातो तसा तसा त्याच्या चोऱ्याही मोठ्या होत जातात आणि मग त्याच्यासोबतच व्यसन करणं, खोटं बोलणं अशा वाईट सवयी त्याला लागत जातात आणि एक दिवस त्याची मजल मात्र खून करण्यापर्यंत जाते. मुलाला शिक्षा होते आणि ज्या दिवशी शिक्षा होते त्या दिवशी त्याची आई स्वतःला दोष देते. ती म्हणते की मी जर ह्याला वेळीच समजावलं असतं तर आज ही वेळ आली नसती. वेळेचं आपल्या आयुष्यात खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट केव्हा सुरू करतो आणि केव्हा शेवट करतो हे सुद्धा वेळेच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचं. आजकाल आपण सगळेच म्हणतो की आयुष्य खूप बिझी झालंय, आयुष्यात खूप स्ट्रेस आलाय, आपण मुलांसाठी वेळ दिला पाहिजे, घरच्यांसाठी वेळ दिला पाहिजे, मित्रमैत्रिणींसाठी वेळ दिला पाहिजे, छंदासाठी वेळ दिला पाहिजे, आरोग्यासाठी वेळ दिला पाहिजे. काय झालंय आपलं माहिती आहे का, की आपल्याला कळतंय सगळं पण वळत नाहीये. आज काम करू, सेटल होऊ, मग आहेच की आयुष्य जगायला, असं म्हणता म्हणता हातातनं वेळ कधी निघून जाते हे कळतच नाही. अरे आज तुझा मुलगा 10 वर्षांचा आहे, आज त्याला बागेत न्यायला, आज त्याला घसरगुंडी खेळायला महत्वाचं आहे का 20व्या वर्षी आज मला वेळ आहे म्हणून चल तुला बागेत घेऊन जातो असं म्हणशील? मान्य आहे तुम्ही दोघं जण नोकरी करता, घरासाठीच करता, पण आज तरुणपणात हरवलेला संवाद वयाच्या 60व्या वर्षी मला वेळ आहे म्हणून आत्ता करूयात असं म्हणून चालत नसतं रे.
आज न घेतलेली तब्येतीची काळजी उद्या तुमच्या शरीरावर परिणाम दाखवणारच आहे. त्यावेळी तुला वेळ आहे की नाही हे ती बघणार नाही, कारण त्यावेळी तू तिला वेळ दिलेला नसतोस. या सगळ्या गोष्टींसाठी वेळेचं महत्त्व खूप जास्त आहे. हे झालं कोणत्या गोष्टी आयुष्यात केव्हा शेवट करायच्या याच्यावर आपण अगदी निबंध सुद्धा लिहू शकतो. पण आयुष्यात काही गोष्टी अशा असतात की त्यांची सुरुवात सुद्धा वेळेवर झाली पाहिजे, ती कधी केली पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. काही चांगल्या गोष्टी, चांगल्या अर्थात समाजमान्य रीतीने चांगल्या, नाहीतर चांगल्या या गोष्टीची व्याख्या प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, तो चर्चेचा वेगळा मुद्दा आहे. तर अशा काही चांगल्या गोष्टी केल्यामुळे मला आनंद मिळत असेल, माझी मनस्थिती छान राहत असेल, माझ्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल घडत असतील, तर त्या गोष्टी मी कधी केल्या पाहिजेत? लगेच केल्या पाहिजेत. मान्य आहे काही गोष्टी चुकतायत वागण्यातल्या, काही गोष्टी बदलायला पाहिजेत, मी त्या कधी बदलते हे महत्त्वाचं. काही गोष्टी नवीन शिकायच्या, त्या शिकायला कधी सुरुवात करते हे महत्त्वाचं. मी विद्यार्थी असेल तर अभ्यासाला कधी सुरुवात करते हे महत्त्वाचं. मी नोकरी करत असेल तर बचत करायला कधी सुरुवात करते हे महत्त्वाचं. या अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यांची सुरुवात आपण वेळेवर केली पाहिजे आणि त्याचा या आयुष्यातल्या कधीशी खूप मोठा संबंध आहे. या आयुष्यातल्या कधीचा आणखीन एक कंगोरा किंवा कळीचा मुद्दा म्हणूयात, ते म्हणजे कधी बोलायचं. कधी बोलायचं हे आपल्याला कळालं ना की आपल्या आयुष्यातल्या खूप साऱ्या गोष्टी अगदी सोप्या रीतीने सॉर्ट होऊन जातात. काही गोष्टी अशा असतात ज्या लगेच बोलाव्या लागतात, काही गोष्टी आपण वेळ घेऊन बोलल्या, थोडं थांबून बोललं तरी चालतं. बऱ्याचदा जेव्हा आपण थांबून बोलतो तेव्हा त्या विचारपूर्वक बोललेल्या असतात आणि त्या गोष्टींनी होणारे परिणाम कमी नुकसान देणारे असतात किंवा होतच नाही. पण जेव्हा लगेच बोलायची वेळ येते तेव्हा सुद्धा आपण शब्दांचं तारतम्य ठेवून जर बोललो तर गोष्टी सुरळीत होतात. मग प्रश्न येतो, बोलायचंच नाही का? बोलायचं, नक्की बोलायचं, पण बोलण्यापूर्वी 2 मिनिटं का आणि कशाला याचा विचार करायचा आणि मग बोलायचं.
तेव्हा मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमचं आयुष्य जगत असताना तुम्ही सुद्धा एक वेळ या कधीचा थोडासा विचार करून बघा. काहीही करण्यापूर्वी कधीचा थोडासा विचार केलात तर कुठल्या गोष्टी आत्ता केल्या पाहिजेत आणि कुठल्या गोष्टी काही काळानंतर आपण केल्या तरी चालतील हे तुमचं तुम्हालाच समजेल आणि तुमच्या गोष्टींबद्दल तुम्हाला क्लिअरिटी येईल आणि मग जो विनाकारण आयुष्यात स्ट्रेस वाढत चाललाय तो राहणार नाही.